नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये खूप जबरदस्त वळण येणार आहे. तर आता पाहायला भेटते की मालिकेमध्ये असा चेंज झाला आहे की सायलीने काही पुरावे जे आहेत ते गोळा केलेले असतात. आश्रमात जे प्रिया वागत होती त्याबद्दलचे काही ठीक पुरावे आता तिच्या मोबाईलमध्ये आलेले असतात. तिचं बाहेर जाणं, नको तिथे जाणं आणि ह्याबद्दलचे सगळे काही पुरावे, तिची वागणूक आणि आश्रमातल्या लोकांना तिने जो त्रास दिला होता त्याबद्दलचे सगळे पुरावे आणि तिने जे कसे पैसे चोरी केले होते आश्रमामध्ये याबद्दलचे सगळे डिटेल्स घेऊन आता मात्र ती थेट सुभेदारांच्या घरामध्ये पोहोचलेली आहे आणि पूर्ण आई आणि कल्पनाला हे सगळं दाखवतात. त्यांच्या पायाखालची जमीन सरकते. तर मित्रांनो, ज्यावेळी त्यांना समजतं की प्रिया एक फ्रॉड मुलगी आहे त्यावेळी ते विचार करू लागतात की आपण अर्जुन आणि प्रियाचं लग्न करायला हवं की नाही. त्यांना अतिशय मोठा धक्का बसलेला असतो. हे सगळं चालू असताना तेवढ्यात आता प्रिया दारामध्ये उभी राहते आणि तिलाही धक्काच बसतो. तिला असं वाटतं की पुन्हा एकदा आपले लग्न जे आहे ते सायलीने मोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या भागामध्ये या पुराव्यामध्ये आणखी काय समाविष्ट केलं आहे हे पाहणं चॅलेंजिंग असणार आहे, कारण आत्तापर्यंत थर्टी सेकंड्सचाच प्रोमो बाहेर आलेला आहे. तर मित्रांनो, पुढील भागांच्या अशाच अपडेटकरिता तुम्ही जे आहे ते चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्ही व्हिडिओज मिस नाही करणार. धन्यवाद मित्रांनो.